स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण झटपट चविष्ट असं सांबर वांगं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आज आपण सांबर वांग्याची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ही अशी कोवळी ताजी वांगी घेतलेली आहे. आता आपण त्याचा हा भाग काढून घेऊयात थोडासा आणि देठ थोडंसं कट करून घेऊयात. आपण आता वांगी व्यवस्थित चिरून घेऊयात. इथे आपली वांगी देखील मी या पद्धतीने बघा कट करून घेतलेली आहेत. आपल्याला सांबर वांगं बनवण्यासाठी ही याच पद्धतीची वांगी कट करून घ्यायची आहेत. हे वांगी देखील स्वच्छ धुवून कट करून झालेली आहेत. इकडे मी तुरीची डाळ 1 वाटी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला ही कट केलेली वांगी आहेत ती या कुकरमध्ये आपण घालून घेऊयात. वांग्याच्या त्याच त्याच प्रकारच्या भाज्या बनवण्यापेक्षा आपण वेगळं काहीतरी बनवून बघायचं. नेहमीच आपण भरलेली वांगी किंवा वांग्याची सुकी भाजी वगैरे असं काहीतरी करत असतो, पण आमच्या भागामध्ये ना बऱ्याचदा असं सांबर वांगं देखील बनवलं जातं आणि चवीला तर खूपच छान लागतं. एकदा तुम्ही देखील या पद्धतीने नक्की करून बघा वांग्याची वेगळी भाजी म्हणून. आता इथे मी एक 3 टोमॅटो बारीक होते टोमॅटो, ते 3 घेतलेले आहेत, ते देखील स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत. आता ते देखील आपण यामध्ये मिक्स करूयात. आता आपण हे कुकरचं झाकण लावूयात आणि याच्या एक 3 ते 4 शिट्ट्या साधारणतः आपण या करून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून झालेल्या आहेत. पाहू शकता इथे आपले वांग पण छान असं शिजून तयार झालेलं आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये यातील पाणी जे शिल्लक आहे ते असं काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे वांग व्यवस्थित असं हाटून घ्यायचं आहे. मी आता पाणी काढून हे पहा, इथे आपले पाणी देखील काढून झालेले आहे. आता हे हाटण्याच्या अगोदर आपल्याला यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार आवडीनुसार तिखट कितपत हवं आहे त्यानुसार घालून घ्या. इथे मी साधारणतः 2 ते 2.5 चमचे लाल तिखट घेतलेला आहे. आता हळद आहे, हळद देखील आपण ही अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. आणि आता आपण हे व्यवस्थित हाटून घेऊयात. हे या पद्धतीने आपल्याला सांबर वांगं बनवताना हाटून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं सर्व एकजीव आपल्याला डाळ, वांग, टोमॅटो हे या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. वांग्याचा हा वेगळा प्रकार एकदा आमच्या पद्धतीचा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपल्या इकडं वांगं हाटून होत आहे तोपर्यंत इकडे मी गॅसवरती एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात. खूप साधं सोपं आणि पटकन होणार आहे. भातासोबत गरम गरम भाकरीसोबत वगैरे खूप छान लागतं हे वांगं खायला. आता आपण तेल गरम झालं की त्यामध्ये इकडे आपलं तेल गरम होत आहे तोपर्यंत इथे मी लसूण पाकळ्या काही ठेचून घेतलेल्या आहेत. अगदी थोडासा आपल्याला हिंग देखील लागेल फोडणीसाठी आणि मोहरी आणि जिरे हे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता इथे आपण हे काढलेलं जे पाणी होतं त्यातलं ते आपण यामध्ये घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित पुन्हा एकदा याच पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हवं असेल तर तुम्हाला आणखीन देखील यामध्ये तुम्ही पाणी वापरू शकता. हे पहा, इथे आपलं हे वांगं देखील छान हटून झालेलं आहे. इकडे तेल देखील गरम झालेलं आहे आणि याच पातेल्यामध्ये मी एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता त्यामध्ये आपण तेलामध्ये आपण मोहरी घालून घ्यायची आहे. थोडेसे जिरे देखील आपण यामध्ये घालून घेऊ फोडणीसाठी. गॅस बारीक करायचा आहे आणि हा लसूण ठेचून घेतलेला आहे तो आपण आता यामध्ये लगेचच घालून घेऊया. गॅस आपल्याला बारीक करायचा आहे, तेल आपलं तापलेलं आहे, कारण आता आपण हा लसूण छान असा परतून घेऊया तेलावरती. लसूण आपला हलकासा परतला की त्यामध्ये आपल्याला हा हिंग घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा साधारणतः हिंग घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हळद वगैरे घालण्याची गरज नाही, आपण या सारणामध्येच हळद, लाल तिखट घालून घेतलेलं होतं. आता हे आपलं व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण हे कुकरमधलं साहित्य यामध्ये घालून घेऊया. आता इकडं आपलं पाणी गरम झालेलं आहे, मी गॅस बंद करते आणि हे पाणी आता आपण कुकरमध्ये घालून घेऊयात. इथे हे पाणी आपण यामध्ये घालून घेऊयात आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. साहित्य त्या चिकटलेलं असतं ते सर्व काही यामध्ये व्यवस्थित असं येईल. खूप जास्त पण पातळ करायची नाही भाजी. आता आपण गॅस मोठा करायचा आहे आणि हे व्यवस्थित असं हलवून घेऊया. हलकंसं पातळ करायचं आहे म्हणजे आपल्याला भातासोबत, गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत असं खाता येईल असं. हे या पद्धतीचं सांबर वांगं तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ देखील घालून घ्यायचं आहे. तुमची भाजी कितपत आहे त्यानुसार तुम्ही मीठ घालून घ्या आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आता हे छान असं आपण शिजवून घ्यायचं आहे. ऑलरेडी सगळं शिजवलेलं आहेच, पण आता एक 3 ते 4 मिनिट आपण छान मसाल्यांमध्ये हे सांबर वांगं शिजू देऊयात. इथे आपली 3-4 मिनिट देखील झालेली आहेत आणि आपलं वांगं देखील सांबर वांगं मसाल्यांमध्ये छान असं शिजून तयार झालेलं आहे. हे या पद्धतीनं बनलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात. इथे आपलं सांबर वांगं छान असं बनवून तयार झालेलं आहे. रेसिपी ही अगदी साधी, सोपी आणि उपलब्ध साहित्यातच बनवलेली आहे आणि वांग्याचा एक वेगळा प्रकार आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.